टूल्स आहे ना, हम्म मस्त आहे.
हां, मिक्स करायला.
घी वगैरे बनवण्यासाठी किंवा मिक्स वगैरे करण्यासाठी ना मस्त आहे. कितीला आहे? एकशे वीसला. अभि इकडे हे सर्व बास्केट आहेत, ऐंशी रुपयाला, एकशे दहा रुपये. मोठेवाले पण आहेत, घरी बरे आहेत वापरायला. हे बघा, हे लाकडाचे आहेत एकशे नव्वद रुपये. हे बरे आहेत, हे छोट्या साईजमध्ये.
हे
हे प्लास्टिकचे आहेत ना, हम्म हे पण छान आहेत.
हम्म, हे प्लास्टिकचे. हां, होय, प्लास्टिक.
हा बघ, खोबरा किसण्यासाठी भारी आहे. खोबरा किसल्याच्या नंतर आतमध्ये असं डबाच आहे, डब्यामध्ये स्टोअर होईल. दोनशे वीसला आहे. इकडे वेगवेगळ्या तुम्हाला साड्या प्राइस मध्ये भेटतील. हे बघा, आणि इकडे टू फिफ्टीच्या प्राइस आहेत. हे बघा, हे सर्व टू फिफ्टीचे आहेत. इकडे तीनशे वाले पण आहेत. हे बघा, ह्या पण एकदम सिल्क मध्ये चंद्रकोर मध्ये पाहायला भेटेल. अशी डिझाईन आहे ना, हे पुरी भरलेली वाटतंय.
ब्लाऊज बघा, ब्लाऊज फॅन्सी आहे.
इकडे फिर बघू.
कसा कलर दिसतोय?
हा बघा, अशा प्रकारे लुक आहे. ह्या पण मस्त एकदम छोटे छोटे डबे आहेत, नव्वद रुपयाला जिरा राई ठेवण्यासाठी किचनचे ते भारी आहे. ह्या बरण्या बघा पूर्ण प्लास्टिकच्या आहेत, पण काचेसारखी दिसतात. अशी डिझाईन केलेली आहे, रथच्या डिझाईन मध्ये बनवलं आहे. चावी वगैरे ठेवू शकतो, मोबाईल वगैरे ठेवू शकतो, चार्जर वगैरे ठेवू शकतो. भारी आहे. हा किती आपण साठ रुपयाला आहे. सर्व स्मॅश वगैरे करण्यासाठी, पावभाजीसाठी बेस्ट आहे. हे बघा, हे कढई आहेत सातशे रुपये, सातशे नव्वद वाली, सातशे वाली आहे. हे सर्वांना इकडे किचनचे ॲक्सेसरीज आहेत.
हे
हे सर्वांना पाय पुसायचे बारदान आहेत. हे बघा, अलग अलग साईज आहे पण एकशे वीसचे आहेत, ऐंशी वाले आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहोत शॉपिंग करण्यासाठी. ॲक्च्युली थोड्याच दिवसांनी ना आपण चाललेलो आहोत गणपतीला गावी, तर आम्हाला ना सर्व खरेदी वगैरे करायची आहे. आमची सर्व खरेदी झाली, पण आईची वगैरे सर्व बाकी होती, तर त्यासाठी आज आम्ही चाललेलो आहोत अंधेरी वेस्टला. तिकडे कसा मोठा मार्केट आहे आणि तिथे आपल्याला ए टू झेड गोष्टी सर्व पाहायला मिळतील. खास करून आई आणि पप्पा दोघे आज आपल्या सोबत असणार आहेत, तर तिकडे खास करून आपल्याला बघूया जेवढ्या गोष्टी घ्यायला मिळतील तेवढ्या घेऊ, बाकीच्या नंतर परत घ्यायला मिळतील तशा मग घेऊ. तर मंडळी, फायनली आता ना आपण वेस्टला पोहोचलेलो आहोत. हा वेस्टचा मार्केट आहे आणि बघता केवढा मोठा आहे, बराच मोठा आहे. या साईडला पण ना असे बरेच शॉप लागलेले आहेत आणि इकडून सरळ रस्ता जातो तो अंधेरी स्टेशनला. इथून सरळ जाऊन लेफ्ट मारला ना तर अंधेरी स्टेशन येतो. आणि या साईडला पण ना असे बरेच शॉपिंगचे वेगवेगळे स्टॉल लागलेले असतात, सर्व स्टोअर वगैरे आहेत. आपल्याला इकडे पण जायचं. ह्या साईडला ना वेगवेगळे शॉपिंग करण्यासाठी पण बऱ्याच गोष्टी आहेत, साड्या वगैरे आहेत, तर त्या साईडला पण आईला पण बरीच शॉपिंग करायची आहे. आणि इकडे पण ना ह्या साईडला पूर्ण हा अंधेरीचा मार्केटच आहे. इकडे बघताय आई आहे आणि पप्पा सुद्धा आहेत. आम्ही तिघ जण आलोय आणि आईला पण शॉपिंग करायची आहे ना आई?
अं, मला पण कपडे घ्यायचे आहे, साडी.
म्हणजे ऍक्च्युली ना आईला पण साड्यांची शॉपिंग करायची आहे. तर बघतो इकडे सर्व आजूबाजूला ना साड्यांचे दुकान पण आहेत. आता बघूया कशा प्रकारे साड्या इकडे अवेलेबल आहेत. इकडे पण आता बघूया आतमध्ये जाऊन. ही घेते ना,
हो, ही घेते. कसे गणपतीत ना मॅचिंग केलं नाही आमच्या इथे.
हम्म भाईचा गणपती आहे ना, त्यासाठी मॅचिंग साड्या घालायच्या आहेत. तर काकीने फोटो पाठवलेला, आम्ही बघायला आलेलो, ह्याच कलरमध्ये हवी होती, तर आईला ही आवडले. पूर्ण आता आतमध्ये शॉपमध्ये आलोय. हा पूर्ण ना साड्यांचा शॉप आहे. इकडे वेगवेगळ्या तुम्हाला साड्या प्राइसमध्ये मिळतील. हे बघा, आणि इकडे टू फिफ्टीच्या प्राइस आहेत. हे बघा, हे सर्व टू फिफ्टीचे आहेत, सिल्कमध्येच आहेत. हे घरी घालण्यासाठी ॲक्च्युली मस्त आहेत टू फिफ्टीमध्ये. इकडे तीनशेवाले पण आहेत. हे बघा, ह्या पण एकदम सिल्कमध्ये आहेत, चंद्रकोरमध्ये पाहायला भेटेल. तीनशे रुपये प्राइस आहे. पण सर्वांना इकडे तीनशेवालेच आहेत.
हजार पासून येणार तुम्हाला पुढे दोन हजार अडीच हजार
हे बघा, ब्लॅकमध्ये आहे, ब्लू मध्ये आहे.
ती बघितला काढून. किनारी लय मोठी आहे ना.
अजून घ्यायचे तुला?
हो, अजून एक घेते की
हे तीन हजार पाचशे
मग गणपतीला घालायला होती.
गौरी.
वरती पण मस्त मस्त डिझाईन आहे.
ती दाखवा ना जरा.
तीन हजार पाचशे
वरती कुर्ते पण आहे सर्व.
हा दा.
हे बघा, मोठा शॉप आहे.
आहेत सगळं व्हेरायटी बऱ्याच आहेत.
हा
आहेत बरेच डिझाईन आहेत, कमी रेंजचे
हा बघा, केवढ्या वेगवेगळ्या डिझाईनचे कुर्ते आहेत.
हा त्याच्यातला
साड्या सुद्धा वेगवेगळ्या आहेत. ह्या सगळ्या बघा फोर फिफ्टी वाल्या आहेत. ह्याच्यामध्ये पण मस्त मस्त पॅटर्न आहेत, कलर आहेत. ही बघते
नाही, कलर तर बघू द्या मला.
कलर भेटतो याच्या, सहा कलर आहेत.
हा, कलर दाखवा,
कलर डिझाईन तुम्हाला हे बघा. आणि पैठणी
डिझाईन काय आवडली काय?
कलर बघू दे.
डिझाईन बघ,
पैठणीमध्ये हे बघा, हे पण आहे
हा पण कलर चांगला आहे.
टॉप मध्ये.
ही पैठणी आहे का?
हम्म
मोराचे नको, मोराचे आता घालून लय कंटाळा.
पैठणी मोराचीच आहे ना
<laughs>
हा, त्यात भरपूर आहेत त्यातल्या साड्या.
आता हे पण खूप चांगलं आहे.
हे पण पैठणीमध्ये ना,
नारायण
ऑरेंज कलरची आहे.
हे किती वाले आहेत?
हे तुम्हाला बाराशे रुपये.
बाराशे बोलते.
मला ह्याच्यातल्या दाखवा कलर.
अशी डिझाईन आहे ना, हे पुरी भरलेली वाटतंय.
ब्लाऊज बघा, ब्लाऊज फॅन्सी आहे.
हे पण काठपदर पण बघा.
हा पूर्ण भरलेलंच आहे ब्लाऊज.
हे खाली डायमंड आहेत का काका?
हा खाली डायमंड पण आहे.
हे सेम डिझाईन मध्ये व्हाईट कलर आहे ना. अजून पण बघतोय जरा कशा प्रकारे आहेत ते.
ही अजून थोडी अजून महाग आहे. तर
हे पूर्ण व्हाईट आहे.
मुंबईला बरं आहे, पण गावाला नाही आहे बघा.
नको आई, एवढा व्हाईट नको.
तो कमी तीच घेते, गावाला ते बरं.
हा तीच घे, ही चांगली वाटते.
ते घ्या, कलर चांगला आहे उठून पण.
कारण मुंबई ठिकाणी असतात, पण गावाला कसा
हे बघ,
त्या चिखलातून नुसतं फिरत राहणार.
रेड आणि ब्लू कलर मध्ये कॉम्बिनेशन आहे.
नाही हे चांगलं आहे उलट ते. ह्याचा लुक चांगला.
बघा अशा प्रकारे दिसेल.
ठीक आहे, तिकडे बघा,
बघा या हर्षद कशा प्रकारे दिसतंय.
मला पिंक कलर सोपतो.
तुला दाखवतो मोबाईल मध्ये. इकडे फिर बघू,
हा,
तिकडे बघा.
इकडे फिर बघू.
कसा कलर दिसतोय?
बघा अशा प्रकारे लुक आहे.
हा ए हो थैली दे.
मी फायनल करते ना मग. ही घेतोय आता, आईला आवडले.
लवकर घ्यायला लागेल.
ह्याच्यामध्ये पण अजून कलर होते, पण हा कलर आवडला ऍक्च्युली. हा चांगला कलर, हा मस्त आहे.
नाही पण हा भारी आहे कलर, लुक चांगला आहे आणि त्याला सूट पण होतं कलर.
ह्याच्यामध्ये हा ब्राऊन मध्ये पण होता, व्हाईट मध्ये पण होता, अलग अलग कॉम्बिनेशन मध्ये होते, पण हा आवडला.
पिंक कलर.
ते आता बनवलंय बिल.
स्टेशनच्या
चला झाली ना एक खुश ना आता.
चला, हो खुश.
तिथे बघा तिकडे.
आता आम्ही ब्लाऊज पीस बघायला आलोय. अं, ह्या साड्यांचे ब्लाऊज पीस पण आपल्याला लागणार आहेत.
ब्लाऊज पीस नाही, पेटीकोट आणि अस्तर टाकायला.
हा म्हणजे ब्लाऊज बनवायचे आहेत, त्याच्यासाठी अस्त्र घ्यायला आलोय.
हा हा
बघा हे बघतोय या साडीमध्ये आणि ह्याचा पण.
ह्याचा कुठं?
ह्याचं अस्त्र कोणतं लागणार आहे?
हेच ना हे.
ते काका आहेत का?
हा ना ब्लू मध्ये.
हा बघा,
हा, आमचं म्हणजे रोजचा शॉप आहे, इथूनच आम्ही म्हणजे अस्त्र वगैरे घेऊन जातो आणि मग आई घरी सर्व ब्लाऊज शिवते.
हॅलो, ब्लाउज नहीं मोकला है वो. आप ही क्या? एक मिनिट.
इकडे सर्व ना किचन मधले पण वेगवेगळे ॲक्सेसरी आहेत, टूल्स आहेत. हा ना अशी कोलपाट आहे, हा पूर्ण प्युअर मला वाटतं लाकडाचा आहे, पाचशे ऐंशीला आहे.
हे
चांगलं वजन वाटतंय, वेट बघा पप्पा केवढा आहे.
हा, मस्त आहे.
ह्याच्यामध्ये पण अलग अलग साईज आहेत, मोठे पण मिळतील. हा पाचशे ऐंशी वाला आहे, हा पण छान आहे ना, चांगला लाकूड, वेट बघा केवढा आहे.
मस्त. हम्म. हम्म.
वजन नाही आहे.
हा कितीचा आहे? दोनशे ऐंशीचा आहे.
हा, दोनशे ऐंशी. कांदा का कांदा का पाहिजे.
स्लाइसचा आहे ना हे, म्हणजे बटाटे वगैरे किंवा पण सँडविच वगैरे बनवण्यासाठी बरे आहे.
हां.
असे डायरेक्ट टोमॅटो आतमध्ये घातला ना, टोमॅटोचे स्लाइस येतात. सिक्स्टी रुपये. हे असे भारी आहे, टूल्स भारी आहे, म्हणजे किचनमध्ये ॲक्च्युली असे इझी होतात सर्व गोष्टी.
इथे बटाटा सोलायचा.
हे सर्व बटाटे वगैरे सोलू पण शकतो वरती, टू इन वन आहे. हा दाखवा. आपण इकडे सर्व हा लिंबू सरबत बनवण्यासाठी आहे, साठ रुपयाला आहे.
लिंबूचा.
हा
स्टीलचं आहे ना.
हम्म.
स्मॅशर आहे ना, हा किती आपण साठ रुपयाला आहे.
हम्म.
सर्व स्मॅश वगैरे करण्यासाठी, पावभाजीसाठी बेस्ट आहे, साठ रुपये.
हे रवी आहे.
दाखवा, टूल्स आहे ना.
हा,
हम्म, मस्त आहे.
मिक्स करायला.
घी वगैरे बनवण्यासाठी किंवा मिक्स वगैरे करण्यासाठी ना मस्त आहे. कितीला आहे? एकशे वीसला. हो, हे आप्पे बनवण्यासाठी आहे ना.
हो, हा बघा, हा घे.
हम्म.
हम्म. पण हे ह्याचा आहे.
हा भारी आहे. आप्पे आम्ही बनवतो म्हणजे कसं वीकेंड वगैरे असला की भारी आहे. हा बाई, हा काय छोटासा वाटका आहे एकशे वीसला.
ते लोहा आहे.
आणि हे पण मोठमोठे आहेत.
हे लोहा आहे.
हा, चिली वगैरे बनवण्यासाठी भारी आहे.
कडे
कडे आहे छोटे छोटे साईजमध्ये.
लोखंडाच्या कढई आहे त्या.
हम्म, हे सँडविच टोस्टर आहे.
पुऱ्या तळायला वगैरे.
हा किती प्राइस आहे याची? पाचशे तीस आहे.
हा पण आज एकशे सत्तर रुपये.
हा कमीवाला आहे, एकशे सत्तरवाला आहे. हा लहान साईजमध्ये. हे बघ, हे कढई आहेत सातशे रुपये, सातशे नव्वदवाली, सातशेवाली आहे. हे सर्व ना इकडे किचनचे ॲक्सेसरीज आहेत.
हे एकशे ऐंशी चहाचा भांडा आहे.
हम्म, चहाचा भांडा आहे बघ, एकशे ऐंशी, दोनशे दहा, दोनशे तीस असे आहे.
एकशे ऐंशी
हा तवा आहे ना, एक हजार साठ रुपये.
चपात्यांचा तवा. हम्म.
क्वालिटी चांगली आहे पण वेट पण आहे, भारी आहे ना वापरायलाही,
हम्म.
हो.
मस्त आहे ते. असे डिश पण मिळतील, प्लेट वगैरे सर्व आहे.
हे प्लेट
हे कपचे पण सर्व सेट आहे ते बघा, असे मोठमोठे सेट आहेत घरात ठेवण्यासाठी.
हे तिकडे सौ रुपये.
न शकते भांडा
हम्म, हे फोडणीसाठी भारी आहे. वेट आहे पण यांची पण क्वालिटी आहे. थ्री फिफ्टीला आहे.
स्टीलची आहे.
हे पण फोडणीसाठी भारी आहे, वन फिफ्टीच आहे. एवढे छोटे आहेत ना हे बघ, भारी आहे.
हो, हे बघा, खाली तांब आहे आणि आतमध्ये स्टील.
हे तांब्याच्या कोटिंगचे टोप आहेत. हां, असे ॲक्च्युली वापरायचे असतात. एकशे वीसला आहे. ही टोपण एकदम मस्त असतात वापरण्यासाठी, चांगलं जेवण वगैरे बनतं. ह्याच्यामध्ये पण साईज आहे ते बघ, एकशे वीस वाली आहे ती, छोटी साईज आहे ना.
ही छोटी आहे सगळी ग. हम्म.
हे तेलाच्या पण बाप्पा किटल्या आहेत, नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. हे बघा बत्तीसाठी.
ठीक आहे, हे सर्व लाकडाचे आहेत ना?
हो लाकूड.
हम्म.
किती? तीस रुपये. बरे ॲक्च्युली अशी वापरायला छान असतात ते.
मजबूत आहे.
हम्म दाखव बाप्पा. हे बघा, हे सर्व लाकडाचे आहेत, तीस तीस रुपयाला. हे बघा, या सर्व लाटण्या आहेत, प्लास्टिकच्या आहेत त्या. हे ॲक्च्युली ना म्हणजे कसे खराब पण नाही होणार लवकर. हे बघा, स्टीलचे चॉपिंग बोर्ड आहेत पाचशे साठला.
स्टीलचा कांदा काप.
तशी प्लास्टिकचे पण मिळतील बघा, एकशे एकशे साठला, एकशे साठ एकशे साठला आहे प्लास्टिकचे.
हं.
हे बघा, हे लाकडाचे आहेत एकशे नव्वद रुपये. हे बरे आहेत, हे छोट्या साईजमध्ये.
नाही.
हे प्लास्टिकचे आहेत ना?
हम्म, हे प्लास्टिकचे, हा होय प्लास्टिक.
हम्म हे पण छान आहेत. म्हणजे आपल्या प्राईजनुसार पण आपण घेऊ शकतो. जास्तवाले पण आहेत आणि स्वस्तवाले पण आहेत.
Two in one.
हा बघ, खोबरा किसण्यासाठी भारी आहे. खोबरा किसल्याच्या नंतर आतमध्ये असा डबाच आहे, डब्यामध्ये स्टोअर होईल. दाखव, ओपन करा. भारी आहे.
ठीक आहे.
हे बघा म्हणजे.
हा, म्हणजे कुठे पडण्याची शक्यता नाही. असं डायरेक्ट किसायला घेतलं ना बरं आहे नाही.
हम्म.
हो, म्हणजे बाहेर नाही खोबरा जाणार.
वेगवेगळ्या छान छान गोष्टी आहेत. हा, दोनशे वीसला आहे. इकडे असे ना स्कूल बॅग पण आहेत, लेडीज जेंट्सचे सर्वांचे मिळतील. मस्त प्राईस आहे, टू फिफ्टीपासून चारशेपासून पाचशे अशी रेंज आहे अलग अलग. तुम्ही घ्याल तशी, पण डिझाईन एक नंबर आहे. या सर्व लेडीजचे आहेत. खाली पण ना तुम्हाला ट्रॅव्हल बॅग पण पाहायला मिळतील. हो. तर इकडे ना सर्व लेडीजचे कुर्ते आहेत बघा, थ्री फिफ्टी आहे, थ्री फिफ्टी प्राईस आहे. अलग अलग डिझाईन आहे. चारशेवाले पण मिळतील, पाचशेवाले पण आहेत. बघा, लहान मुलांचे सर्व कपडे आहेत, ऐंशी रुपये पन्नास रुपये प्राईस आहे.
आणि
हे पण बरे आहेत घालायला.
हम्म काळा घालाय खूप.
तिकडे पॅन्ट वगैरे पण पाहायला मिळतील.
तीन चार महिन्याच्या मुलाला.
हा, ऐंशी रुपये पन्नास रुपये अशी मस्त प्राईस आहे ना पप्पा, कमी किमतीत आहेत.
हो मग.
हे सत्तर रुपयाला आहेत. हे लांब पॅन्ट आहेत. हे बघा.
ठेवायचे आहे.
कडधान्य.
हे फ्रूट ठेवायला बरे आहेत ना?
हम्म, खूप ठेवायचं.
हम्म हा शंभरला आहे वाटतं. हे शंभरवाले आहेत.
हम्म, शंभर.
हा पण बरं आहे. काही पण गोष्टी
ह्या काय कॉटनची
हा एक दोन
घरामध्ये ठेवायला बरे आहेत.
साजरी
एकशे पन्नासला आहे.
एकशे पन्नासला ना?
मस्त आहे.
ना?
ह्या बेडशीट आहेत ते किती?
म्हणजे बेस्ट. हम्म.
वन एटी बोलते ना?
हा बनवतो.
अच्छा, वन एटीला मस्त डिझाईन आहे.
हे पण मस्त वाटतं आहे.
येल्लोमध्ये आहे, रेडमध्ये आहे ना? हे पण वन एटीला आहे.
हम्म, हम्म. तुला घेऊन नाही बॉटल
हे पण बॉटल मस्त आहेत. तीस रुप पन्नास रुपयाला बॉटल आहेत. प्लास्टिकच्या बॉटल आहेत सर्व. ह्याच्यामध्ये पण व्हरायटी आहे. हे बघा, लहानवाले पण आहेत. पन्नास रुपये.
ही बॉटल बरी आहे.
ह्या बी इकडे आहे सर्व बास्केट आहेत. ऐंशी रुपयाला, एकशे दहा रुपये. मोठ्यावाले पण आहेत. घरी बरे आहेत वापरायला.
प्लास्टिक चांगली आहे.
हां, ही अशी आपल्याकडे आहे.
हो, आपल्याला छोटी घ्यायची होती ना लादी पुसायला.
ही अशी
अ अशी लादी पुसाय.
ती खूप छोटी होईल वाटतं.
ती छोटी होते ही.
ती किती साठवाली आहे, ती
ही ही
हा ही.
ऐंशीवाली आहे.
ही ही घेऊया मग.
हा ही बरोबर आहे. हां हां.
ती घ्यायची?
हा ही घे.
पण असल्याच कलर दोन तीन आहेत बाजूला.
हो, या आणि ह्या कलरमध्ये खूप आहे. इकडे पण आहेत अजून, म्हणजे वेगवेगळे बादल्या आहेत.
घ्या मग इथे.
ह्या पण शंभरवाले आहेत बघा. असे टप पण पाहायला मिळतील लहान साईजचे, चाळीसवाले आहेत. मोठी साईज पण आहे याच्यामध्ये. बघा, वेगवेगळ्या प्रकारचे बास्केट आहेत.
चलो.
तीनशे वीस वाली पण साईज आहे बघा, मोठी साईज आहे ती.
हो
आणि हे टेबल पण आहे तिकडे. हे बघ, लहान मुलांसाठी खुर्ची आहेत. हे बघ, किती प्राइस आहे? दोनशे दोनशे रुपयाला लहान मुलांचे चेअर आहेत. आणि हे पण टेबल पण बरं आहेत बसायला. हे हे बघ,
हो, हे असं आपल्याला घेतलेले ना याच्यामध्ये बरोबर.
हम्म मस्त आहे असं घरी बसायला. आणि हे बघ स्टँड पण आहेत एकशे साठ रुपये. भारी आहे ना घरी लावायला, सामान वगैरे मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी छान आहे.
हम्म.
अलग अलग साईजचे आहेत. इकडे सर्व छोट्या मुलांचे डबे सुद्धा आहेत हे बघा, टिफिन बॉक्स मस्त आहेत.
ते नाही टिफिन
हे पाचशेला आहे, स्टीलचं आहे वाटतं आतमधून.
कसा हा असेल आतमध्ये बघूया.
हा स्टीलचे असतील मला वाटतं. हा हे बघा, मला वाटतं गरमचे गरमच राहील म्हणून एवढं कॉस्टली आहे. पाचशे रुपये.
हा याच्यातनं गरम राहते.
हे दोनशेवाले पण आहे त्याच्यामध्ये, हे बघा दोनशेवाले पण मिळतील.
बघूया.
हे स्टीलवाले पण आहेत हे बघा.
बॉटल घेऊया.
चपात्या ना
हम्म,
तुम्हाला हवे गेलं
भाजीला ना ही नको.
भाजी वगैरे मस्त आहे, भाजी वगैरे ठेवायला. हा किती फोर्टी फायला आहे हा. भाजी वगैरे ठेवायला बरे आहेत.
वाली पण आहे बघ
इकडे ना असे चाळण वगैरे आहेत, म्हणजे पीठ वगैरे चाळण्यासाठी तीस रुपये.
म्हणजे असे धरून चालेल.
हे ही मोठी पण आहे, ही फोर्टी फायला आहे, पंचेचाळीस रुपयाला आहे बघा.
ही
हे प्लास्टिकचे आहे, हे पाण्याचे पण आहे, अशी गाळणी आहे बघा. भारी आहे. हे पण असे स्टँड बाय वॉशरूम मध्ये साबण वगैरे ठेवण्यासाठी सिक्स्टी रुपये. बरं आहे ते.
डिझाईन भारी आहे.
हे चार आहेत का? हे नाही, दोन आहेत हे पण. भारी आहेत.
ही
हा शंभरवाला टू म्हणजे सगळ्या गोष्टी ठेवू शकतो.
ही चाव्यांसाठी ते चावी चावी लक्ष
काय? हा चावी ठेवण्यासाठी भारी आहे, डेकोरेटिव्ह. एक दीडशे रुपयाला.
मोबाईल याच्यात ठेवू शकतो.
हा इथे मोबाईल पण ठेवू शकतो, दीडशे रुपयाला आहे. हे पण असे अलग अलग डिझाईनचे आहेत.
दोन राहू शकतो चाव्या.
हम्म, हा पण भारी आहे, रथच्या डिझाईन मध्ये बनवलाय. चावी वगैरे ठेवू शकतो, मोबाईल वगैरे ठेवू शकतो, चार्जर वगैरे ठेवू शकतो. भारी आहे. हे पण मस्त एकदम छोटे छोटे डबे आहेत, नव्वद रुपयाला. जिरा राई ठेवण्यासाठी किचनचे ते भारी आहे. ह्याच्यामध्ये पण साईज आहे बघा, ही पण मोठी साईज आहे, एकशे तीसला आहे. ह्याच्यापेक्षा मोठे असले ते बघा, हे मोठेवाले आहेत नव्वद रुपये. हे हे पण ही बघा, ही केवढी साईज आहे, एकशे चाळीस रुपयाला किती आहेत? चार त्रिक बारा आहेत. असे मोठे पण डबे आहेत हे बघा, एकशे चाळीसला हे तीन डबे मिळतील.
एक दोन हे मोठे मोठे.
हे सर्व हळद वगैरे ठेवण्यासाठी भारी. ह्या बरण्या बघा पूर्ण प्लास्टिकच्या आहेत, पण काचेसारखे दिसतात, अशी डिझाईन केलेली आहे. भारी आहेत एकदम. हे साईज पण आहे याची अलग अलग. हा भांडी घासायचं आहे ना?
रुपयाला हा सगळे दहा रुपयाचे आहे.
हा कितीला आहे?
हा भांडी घासायचं आहे बघ, दहा रुपये. हे बघा इथे कोणत्या पण सर्व गोष्टी दहा रुपयाला मिळतील.
हे बेस्ट आहे वाटतं.
भारी आहे.
ना मोठ.
हे सर्व ना पाय पुसायचे बारदान आहेत. हे बघा अलग अलग साईज आहे याची पण. एकशे वीसचे आहेत, ऐंशी वाले आहेत, हे खाली चाळीस वाले आहेत. हे बघा चाळीस वाले. हे घराच्या दरवाजाच्या इथे ना ठेवायला बरे आहेत. हे ऐंशी वाले तिकडे. हे बघा हे ना दोनशे वाले पण आहेत तिकडे, हे एकशे वीस वाले आहेत. हे बघा पाय पुसायला बरे आहे. शंभर वाले पण आहेत, अलग अलग प्राइस नुसार मिळतील. तीस वाले वीस वाले पण आहेत. वरती डस्टबिन वगैरे आहेत दोनशे दोनशे रुपयाला.
हा बघ एक चावी
दीडशे वाले पण आहेत. हा घेते आई,
हो.
हे प्लास्टिकचे हे हे हा ना.
ठीक आहे. ही पण मॅट आहे बाप्पा, शंभर रुपयाला. ही आम्ही घेतलेली अशी एक.
हम्म.
चला इकडे आता सर्व गोष्टी घेतलेल्या आहेत. आता निघालोय आपण घरी जाण्यासाठी. सर्व शॉपिंग झालं ऍक्च्युली. घरी जाऊन एक वेळेस तुम्हाला दाखवतो काय काय नक्की घेतलेलं आहे ते. चला तर मंडळी, फायनली आता घरी आलेलो आहे आणि बघताय आपण ही सर्व शॉपिंग केलेली आहे. खास करून आईला शॉपिंग करण्यासाठी आपण गेलो होतो. आईने काय काय खरेदी केले ते तुम्हाला दाखवतो. खास करून साड्या घ्यायच्या होत्या ना आई?
हो, साड्या घ्यायच्या होत्या आता गणपती सणाला.
हा, तर दाखवतो तुम्हाला. ही पहिली तर ही साडी आपण घेतलेली आहे. ही आई कोणत्या दिवशी घालणार आहेस?
हे गणपती पूजेला बसतील ना ते दिवशी मॅचिंग आहे.
हा
म्हणजे आपल्या पडतकराचा भाई आहे ना,
अच्छा, हे बघा. हम्म आमच्या कसं जवळचं घर आहे, जवळच्या आजीचा, तर त्यांचा गणपती येतो, खास करून वडदकरांचा गणपती. तर त्या दिवशी सर्वांनी ठरवलं मॅचिंग करायचं ना.
हा म्हणून मी त्यांनी मॅचिंग केलेली आहे ना सर्वांनी, म्हणून त्यातली साडी घेतली.
हम्म अशा प्रकारे कलर ठरलेला आहे. तर आता बघूया, आपल्याला पण अजून असं जरा लाईट कलर होता ना, तो भेटतच नव्हता. आता बघूया.
पण आता फोटोवर पण वेगळाच दिसतो ना.
हा, तर ह्या कलरच्या जवळपासच घेतला. आता बघूया सर्व घालतील तेव्हा कळतील ऍक्च्युली कशा प्रकारे सर्व मॅचिंग आहे ते. तर ही पूर्ण डिझाईन आहे. ही मोरपंखवाली आहे का ही? दाखव पूर्ण आतमध्ये ओपन करून. हे बघा, तिथे पण आपण दाखवले होते शॉपमध्ये, सर्व काकांनी ते दाखवले होते कशा प्रकारे.
हा काय आहे, ब्लाऊज पीस की काय? हा
ब्लाऊज पीस आहे हा, इकडे ब्लाऊज पीस आहे ना. ही अशा प्रकारे साडी आहे बघा, ही अशी डिझाईन आहे. आणि आईने पण सर्व ब्लाऊजसाठी अस्त्र वगैरे घेतलास ना?
हो,
अस्त्र वगैरे तिकडूनच आपण आणलेलं आहे. आई नंतरला ब्लाऊज शिवणार आहे. तर ही दुसरी पण साडी आहे अजून एक, ही पण मस्त डिझाईनची साडी आहे. ही पण आवडलेली आहे आईला. तिथे अजून वेगवेगळ्या कलरमध्ये होते, पण हा कलर आवडला. ही ओपन कर पूर्ण जरा बघू. हे बघा, ही पूर्ण ना भरलेली साडी आहे, तिथे पण दाखवलेली आपण. हा बघा, जबरदस्त. ऍक्च्युली याचा पदर वगैरे सर्व डायमंडनी भरलेलं आहे आणि अशा प्रकारे प्रिंट आहे. ही पण मस्त आहे. ही कधी घालणार आहेस तू?
ही गौरीच्या दिवशी आपल्याकडे कसा ववसा असतो ना.
गौरीच्या दिवशी घालणार आहेस ना? हम्म तर त्या दिवशी आईने ही साडी घालायला आणलेली. ही पण मस्त. मला तर जास्त करून हा कलर आवडला आणि डिझाईन पण भारी होती, ती घालणार आहे. भारी आहे. आईची आता झाली शॉपिंग ना पूर्ण?
हो, माझी झाली. मेन साड्या आम्हाला पाहिजेत,
हा, अजून म्हणजे गणपतीला गावाला जाण्यासाठी दुसऱ्या सर्व गोष्टी आहेत त्याची खरेदी करायची आहे. सर्व अन्नधान्य कडधान्य वगैरे घ्यायचं आहे ना इथं?
सर्व घ्यायला लागतं. आपला घर बंद ना, मग सर्व वस्तू घ्यायलाच लागतात.
हम्म
पण काय पाऊस पण आहे तर काय कळतच नाही काय खरेदी करायला.
ते खाऊ वगैरे नंतरला घेणार आहे. हा, आम्ही निघालो ना तो जोरदार पाऊस आला, म्हणून आपल्याला आता जाऊया नंतरला, सर्व उद्या परवा सर्व गोष्टी घेऊ, टाइम भेटेल तसा. मग हे सर्व छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या होत्या ते घेऊन आलो. बघा, या दोन साड्या, ह्याच्यात पण थोड्या मोठ्या आपण काहीतरी खरेदी केल्या आहे. दाखवा हा ओपन करून ह्याच्यात काय काय आहे. इकडे पण ना छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला लागणार होत्या, त्या दिसल्या तशा मग घेऊन टाकल्या. काय काय ह्याच्यामध्ये आई?
हा, हे गजरे आहेत ना?
गजरे गावाला कसे फुलांचे गजरे मग भेटत नाही, मग हे बरे पडतात घालायला.
हम्म, हे आर्टिफिशियल गजरे आहेत. हे तीस तीस रुपयाला पडले.
एक आजीसला आणलाय, जवळच्या एक मला आणलाय.
हम्म, तीस तीस रुपयाला बरे आहेत. दाखव, ओरिजिनलच वाटतात. लांबून बघितलं ना तर कळणार पण नाही आर्टिफिशियल आहे की ओरिजिनल आहे.
हम्म, कड्या कड्या आहेत.
हा, कड्या कड्या आहेत. बाकी हा तर भांडी घासण्यासाठी आणलेलाच ना?
वाणी कशाला आहे
हम्म, हे दहा रुपये पंधरा रुपये असं आहे. एक नॅपकिन हवा होता. नॅपकिन पण आमचे ना सर्व खराब झाले होते, तर मला दिसला तर आता घेऊया, परत कधी आणायला कुठे जायला भेटत नाही, मला घेऊन टाकूया. आणि ही एक ना आपण बादली घेतली होती इकडे मुंबईला कामाची आहे, म्हणजे लादी पुसण्यासाठी ना आम्हाला बादली नव्हती ना ही,
ते आता झाले खराब.
मग म्हणलं ही घेऊया, तर दिसले तर घेऊया, छोटीशी हवी होती आम्हाला. आणि नंतरला सर्व आई मग सामान आणायचं आहे ते नंतरला गावाला जातानाच आणूया, मग उद्या परवा जाऊ.
आणि सामान तर भरपूर आहे, पण पाऊस आहे त्याच्यामुळं काय टोकं नाही चालत आहे.
हम्म. तर मंडळी आता पूर्ण आपण तुम्हाला शॉपिंग दाखवली की काय काय आपण अंधेरी मार्केटवरून शॉपिंग केलेली आहे. आईला जास्त करून सर्व सामान घ्यायचं होतं, म्हणजे तिचे ना साड्या वगैरे आता कसे गणपतीला घालायला लागतील तर त्या घ्यायच्या होत्या, तर त्या आणल्या. आणि जास्त करून आम्हाला शॉपिंग करायला नाही मिळाली, कारण कसं पाऊस वगैरे मध्येच चालू झाला. आणि आता कसं बघूया दोन दिवसांनी परत जाऊ आपण कदाचित, आणि तिकडे बघूया इतर पण सगळे म्हणजे नाश्त्याच्या गोष्टी आहेत, बाकी इतर पण सर्व कडधान्य वगैरे सामान घ्यायचंच आहे, तर तो घेतल्याच्या नंतर सर्व आपली शॉपिंग डन होईल. तर मंडळी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आम्ही काय काय शॉपिंग केली आणि मार्केट दाखवला. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.